हिवाळा असल्यामुळे turichya shenga मस्त येतात आणि शेतातल्या जर असल्या तर अजून मज्जा येते खाण्यासाठी. तर उकडून जे आहे turichya shenga भरपूर लागतात आणि इथे दानाना दाना शिजला पाहिजे, तर खूप छान लागतात turichya shenga, नक्की करून बघा. चला मग पटकन रेसिपी बघू. तर इथे turichya shenga उकडून खाण्यासाठी इथे कुकर घेतलेला आहे. तर त्या कुकरमध्ये turichya shenga ज्या फ्रेश आहेत त्या टाकून घ्यायच्या, छान दाणेदार असलेल्या, आणि जेवढ्या पाहिजे तेवढ्या टाकून घ्यायच्या यामध्ये. नंतर यामध्ये टाकायचं आहे मीठ. तर शेतातल्या आणलेल्या आहेत, खूप छान लागतात फ्रेश अशा. तर इथे मी चवीनुसार मीठ, चवीनुसार नाही म्हणता येणार, इथे थोडंसं जास्तच टाकायचं. आता इथे मी 2 ते 2.5 चमचे मी इथे मीठ घेतलेलं आहे आणि नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे पाणी. तर पाणी जे आहे खूप जास्त नाही टाकायचं. turichya shenga डुबतायत बा एवढ्याच, म्हणजे तुरीच्या शेंगाच्या थोडंसं खालीच असलं पाहिजे. एकदम जर जास्त झालं तर पानचट वगैरे लागतात आणि मग उतू वगैरे जाऊ शकते. तर आता याचं झाकण लावून गॅसवर ठेवायचं आणि याला हाय फ्लेमवरती 3 शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे turichya shenga ज्या आहेत छान अशा शिजल्या जातात. एकदम लो किंवा मीडियम फ्लेमवर शिजवायची गरज नाही. आता इथे झालेली आहे एक शिट्टी, मी इथे हाय फ्लेमवर शिजवलेल्या आहेत. नंतर झाली दुसरी शिट्टी आणि नंतर झाली तिसरी शिट्टी, बघू शकता तुम्ही. आता कुकर थंड झाला की एक गंज घ्यायचा खाली, त्यावर चाळणी ठेवायची किंवा तुम्ही बेसिनमध्ये सुद्धा हे चाळणी ठेवू शकता, पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी इथे गंज आणि त्यावर चाळणी ठेवलेली आहे. आता बघून घ्यायची एक शिजली की नाही, तर छान अशी शिजलेली आहे, मी खाऊन बघितली. नंतर इथे मी अशा प्रकारे गाळून घेतलेलं आहे, म्हणजेच पाणी खाली पडते गंजामध्ये, चाळणीमध्ये त्या शेंगा. आता बघू शकता, आहा काय वाफ निघत आहे, गरमागरम खायलाच वेगळी मजा येते. तर नक्की करून बघा आणि तुम्ही पण अशाच खाता का मला इथे कमेंट करून सांगू शकता. आणि मला तर खूप आवडते, मला 1 ते 2 वेळा खाण्यात वेगळीच मजा येते, हे गरमागरम तर खूपच मजा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर बघू शकता दाना खूप छान शिजलेला आहे. आहा, माझ्या मुलांनाही खूप आवडतात आणि शेतातल्या जर असल्या आहा मज्जाच. तर मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.